ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली आहे त्यांना दहा वस्तू असलेला जीवनावश्यक वस्तू संच अर्थात इसेन्शियल किट त्या ठिकाणी दिली जाते. मित्रांनो लक्षात घ्या, भांडे योजना वेगळी आणि हा इसेन्शियल किट ही योजना वेगळी, दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत. भांडे योजनेअंतर्गत तीस प्रकारचे भांडे दिले जातात, तर इसेन्शियल किट अंतर्गत दहा प्रकारच्या वस्तू दिल्या जातात. इसेन्शियल किट म्हणजेच ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, जे जीवन जगण्यासाठी अत्यंत आवश्यक वस्तू आहेत, त्या वस्तू त्या ठिकाणी दिल्या जातात, अगदी मोफत दिल्या जातात. या वस्तू कोणकोणत्या आहेत त्याचा GR आपण या ठिकाणी तुम्हाला सविस्तरपणे दे देणार आहोत, माहिती सांगणार आहोत. ज्या पद्धतीनं तुम्ही भांडे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केला होता तस तशाच पद्धतीनं अगदी त्याच पद्धतीनं तुम्ही मोबाईलवरून देखील इसेन्शियल किट अर्थात जीवनावश्यक वस्तू संच योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता आणि तुम्हाला देखील या ज्या वस्तू आहेत त्या मिळू शकतात. यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात या संदर्भातील डिटेल माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकेल. मित्रांनो एक बाब या ठिकाणी लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्याला एक लक्षांश दिलेला असतो. तो लक्षांश जर पूर्ण झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यामुळं तुमच्या जिल्ह्यामध्ये अजूनही योजना सुरू आहे का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती तपासू शकता. एक लिंक त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. तुमचा नोंदणी तुमचा बांधकाम कामगार जो नोंदणी क्रमांक आहे तो टाकला की त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज ओपन होईल. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये हा लक्षांश संपलेला असेल तर त्या ठिकाणी एक सूचना येईल की आपल्या जिल्ह्यामध्ये लक्षांश पूर्ण झालेला आहे, नेक्स्ट टाईम तुम्ही त्यासाठी अर्ज सादर करू शकता. परंतु तुमच्या जिल्ह्यामध्ये अजूनही या जीवनावश्यक वस्तू संचासाठी अर्थात इसेन्शियल किटसाठी अर्ज जर सुरू असतील तर लगेच याचा अर्ज सादर करून द्या. अत्यंत महत्त्वाच्या, अत्यंत चांगल्या उच्च दर्जाच्या या ठिकाणी त्या वस्तू त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं थोडा वेळ न दवडता लगेच तुमचा अर्ज सादर करून द्या. अर्ज सादर कसा करायचा, कोणकोणत्या वस्तू मिळतात, या योजनेचा GR, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला समजून घेणं महत्त्वाचं आहे की इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक संच ही जी योजना आहे ही वेगळी आहे, ही जी योजना आहे ही वेगळी आहे. आता याचा GR जो आहे तो अठरा जानेवारी दोन हजार एकवीसला निघालेला आहे. तर अत्यावश्यक वस्तू संचाचा जो GR आहे म्हणजे इसेन्शियल किटचा जो GR आहे तो अठरा जून दोन हजार पंचवीसला निघालेला आहे. हे बघा, ह्या त्या आठ वस्तू आहेत आणि गृहोपयोगी वस्तू संचामध्ये एकूण तीस प्रकारची भांडी मिळतात. हे बघा, तर दोन्ही GR आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जर हे GR हवे असतील तर कमेंट्स करा, आपण त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भांडे योजना म्हणजेच गृहोपयोगी वस्तू संच या संदर्भात तर आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या संदर्भात सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता ज्या पद्धतीनं भांडे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला जातो, जो की मोबाईलवरून देखील करता येतो, काहीही अवघड नाही. अगदी एक लिंक असते, त्या लिंकवरती क्लिक करायचं, टच करायचं आणि एक एक करत त्या ठिकाणी माहिती भरावी लागते. अगदी तशाच पद्धतीनं या ठिकाणी देखील तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक टार्गेट दिलेलं असतं, एक लक्षांश दिलेला असतो. तो लक्षांश पूर्ण झाल्यावर ते अर्ज तात्पुरते बंद होतात आणि नंतर पुन्हा एकदा चालू होतात. आता हे जे अत्यावश्यक संच आहे म्हणजे इसेन्शियल किट आहे, या योजनेसाठी अर्ज सुरू आहेत, फक्त तुम्हाला चेक करायचं आहे. एक लिंक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, त्या लिंकवरती क्लिक करून त्या ठिकाणी तुम्हाला बांधकाम कामगार क्रमांक टाकायचा आहे. हे बघा, अशा प्रकारची ही एक लिंक आहे. या लिंकवरती तुम्हाला मोबाईलवरून देखील तुम्ही क्लिक केलं तरी मोबाईलवरून देखील हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरता येणार. फक्त काळजी एवढीच घ्यायची की या ठिकाणी तुम्हाला तुमचा कामगार नोंदणी क्रमांक आहे तो टाकायचा आहे. कामगार नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेंड ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण सेंड ओ टी पी केलं तर बघा एक सूचना या ठिकाणी आलेली आहे की आपल्या जिल्ह्यातील संचाचे लक्षांक संपुष्टात आले आहे, लक्षांक वाढीनंतर संगणक प्रणाली सुरू करण्यात येईल. उदाहरणार्थ आम्ही जालना जिल्ह्यातील आहोत, तर या जालना जिल्ह्यासाठी जो लक्षांक होता, जो टार्गेट होता ते कंप्लीट झालेलं आहे. परंतु तुमच्या जिल्ह्यामध्ये हे फॉर्म सुरू असू शकतात. तुमच्या जिल्ह्याचा जर टार्गेट कंप्लीट झाले नसेल तर लगेच ही लिंक मी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करा, त्या ठिकाणी तुमचा बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाका, ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर एक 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 करत तुम्हाला त्या ठिकाणी माहिती सादर करायची आहे आणि माहिती सादर केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो वस्तुसंच आहे, अत्यावश्यक वस्तुसंच आहे, Essential Kit आहे, तर ही Essential Kit या ठिकाणी मिळणार आहे. तर इसेन्शियल किटमध्ये काय काय मिळणार आहे, तर पत्र्याची पेटी, प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोठी पंचवीस किलोची, धान्य साठवण कोठी बावीस किलोची, बेडशीट, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डबा एक किलोचा, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा अर्धा किलोचा, वॉटर प्युरिफायर अठरा लिटरचं, अशा पद्धतीनं हे साहित्य त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. एकदा का तुम्हाला ती Essential Kit मिळाली तर हा GR तुमच्याकडे असू द्या. या जी आरमध्ये ज्या वस्तूंचा उल्लेख केलेला आहे त्या वस्तू त्या किटमध्ये आहे का बघा. म्हणजे तुम्हाला एखादी वस्तू कमी जर मिळाली तर त्या ठिकाणी तुम्हाला दाद मागता येऊ शकते, तक्रार करता येऊ शकते. तर तुम्ही ज्याही जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्याचा लक्षांक जर पूर्ण झाला नसेल तर लगेच दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि तुमचा अत्यावश्यक वस्तू संचासाठी ऑनलाईन अर्ज सादर करून द्या. धन्यवाद.